शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, तुम्ही जर लाईव्ह असाल आता यूट्यूबवरती तर नक्की लाईव्ह या. तुम्हा सर्वांना गहू जो आहे तो दाखवण्याचा प्रयत्न मी करतोय मित्रांनो. थोडासा अंधार पडलेला असल्यामुळं आता क्लॅरिटी किती येते हे नक्की सांगावी. या ठिकाणी बघू शकता वंबीसुद्धा किती लांब आहे. अजून तरी जवळजवळ शंभर टक्के वंब्या ज्या आहेत म्हणजे पूर्णपणे वंब्या बाहेर पडलेल्या नाही आहे. बेटसुद्धा तुम्ही बघू शकता अपेक्षेपेक्षाही जास्त बेट याने केले, कारण वेळोवेळी आपलं जे नियोजन आहे ते नियोजन आपण करत गेलो आहे खूप चांगल्या पद्धतीने. या ठिकाणी नियोजन गव्हामध्ये केलं तर एक अपेक्षित जे शेतकऱ्यांना उत्पादन आहे ते मिळू शकतं मित्रांनो. आणि आपण दोन वर्षापूर्वी मागच्या वर्षी जवळजवळ बावीस तेवीस क्विंटलच्या वरती गव्हामध्ये उत्पादन घेतलेलं होतं. आता देखील गहू हा तुम्ही बघू शकता खूप छान, आणि याच्यावरती फवारण्यासुद्धा झाल्या. त्या तणनाशकाच्या असतील, फुटवे करण्यासाठी असतील, खताचे डोसेस जे आपण सुरुवातीला दिले तो तर बेसल डोस सुरुवातीला पण दिला. त्यानंतर जो दुसरा डोस होतो तो बरेच शेतकरी फक्त युरिया देता, आपण युरिया न देता मिक्सचर खतामध्ये काय काय वापरलं त्याविषयी सविस्तर माहितीसुद्धा आपण खूप साऱ्या शेतकऱ्यांना दिली आहे. त्यामुळे या गव्हामधल्या ज्या वंब्या आहे किंवा फुटवे आहेत, संपूर्ण एकंदरीत प्लॉट आहे तो तुमच्या समोर आहे मित्रांनो. तुम्हाला सगळ्यांना या प्लॉटविषयी बऱ्याच गोष्टी माहिती आहे, परंतु आज स्टेजला आजच्या स्टेजला जो प्लॉट आहे आज जवळजवळ आता तीन नोव्हेंबरची पेरणी आहे मित्रांनो, आणि आज एकोणावीस नोव्हेंबर एकोणीस जानेवारी आहे. तर साधारण पंच्याहत्तर दिवसाचा आज हा प्लॉट बनलेला आहे. तरी पूर्णपणे वंब्यामध्ये यायला याला थोडासा कालावधी अजून देखील आहे. तर तुम्हाला कसा वाटतोय हा प्लॉट एक वेळेस आपल्याला कमेंट करा, वाटलं तर लाईकही करू शकता. खूप सारे शेतकरी येत आहे पण लाईक करत नाही आहे. त्यांना सर्वांना मला एकच अपेक्षा आहे सर्वांकडून की एक लाईकची अपेक्षा आहे. आपण वारंवार सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी शेअर करतो, एक फायनली शेअर करतो. अजून ज्यावेळेस हा पूर्णपणे ज्यावेळेस वंब्या येतील एक सोंगणीच्या एक आठ दिवस अगोदर आपण यावरती सविस्तर नक्की देऊ की आपण या यामध्ये काय काय गोष्टी केल्यात.
फवारण्या काय झाल्यात, डोसेस काय झाल्यात, एकंदरीत यील्डसुद्धा देऊ की यील्ड किती येतं आहे एकरी. कारण हा फक्त सिंगली प्लॉट नाही आहे तर मित्रांनो, आपण तीन ते चार ठिकाणी या ठिकाणी. आणि गव्हाच्या वाणाविषयी जर म्हणाल तर हा नोवेल सीडचा वाण आहे मालविया पाचशे दहा. खूप छान रिझल्ट यामध्ये खूप चांगले आहेत. खूप साऱ्या शेतकऱ्यांचे आपल्याला रिप्लाय देखील आलेले आहेत मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला वारंवार माहिती देण्याचा प्रयत्न मी नक्की शंभर टक्के करत असतो. आता सध्या दाखवण्यासारखा तसा अजून प्लॉट यामुळे नाही आहे की यामध्ये पूर्णपणे वंब्या आलेल्या नाही आहे, त्यामुळे त्याची कम्प्लिटली जी लेंथ आहे किंवा दाणा अजून भरलेला नाही आहे. जेव्हा दाणा भरायला स्टार्ट होतो ही वंबी फुगते आणि जेव्हा ती फुगते अजूनसुद्धा हिची जी उंची आहे थोडीशी वाढते, लांबते. त्यानंतर त्याचा दाणा भरतो. मग पूर्णपणे आपण दाण्याचं कॅल्क्युलेशन करू शकतो, वजन किती करू शकतो मित्रांनो. त्यामुळे लाईक तुम्ही करू शकता, कारण यामध्ये कम्प्लिटली आपण गेल्या दोन ते तीन वर्षापासून या गव्हाचे रिझल्ट सगळ्यांना दाखवतोय. खूप साऱ्या शेतकऱ्यांनी तो गहू नावावरती सुद्धा खरेदी केला, त्यांचेसुद्धा रिझल्ट खूप सुंदर आहेत. आणि उत्पादन जर म्हणाल तर वीस क्विंटल प्लसच खूप साऱ्या शेतकऱ्यांनी काढले. तर तुम्हाला काय वाटतं, तुम्ही लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. तुमचे वारंवार जे आहे त्याचे उत्तरं मी देत असतो. आता सध्या टरबूज खरबूजवरती आपलं काम चालू आहे किंवा इतर जेही पिकं आपण करतोय त्या संपूर्ण पिकावरती कसं माहिती ही देण्यात येईल तो प्रयत्न आपण आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजेच Agro India Guru याद्वारे करतो. तसंच इंस्टाग्राम जे आहे Agro India Guru वन यावरती सुद्धा करतो आणि फेसबुकला Agro India Guru या नावाने सुद्धा आपलं पेज आहे, ज्यावरती खूप साऱ्या शेतकऱ्यांचा खूप चांगला रिस्पॉन्स येतो आहे. आता जवळजवळ पस्तीस हजार ग्रुप त्या ठिकाणी बनलेला आहे आपला. त्यानंतर आपण व्हॉट्सअप ग्रुप पण बनवला आहे. आता तीच इंस्टाग्रामला सुद्धा बत्तीस हजार फॉलोअर्स आपले झालेले आहेत. आणि यूट्यूबला तर तुम्हा सर्वांच्या आशीर्वादामुळे मित्रांनो जवळजवळ दोन लाख त्र्याहत्तर हजार सबस्क्रायबर आपले पूर्ण झालेत. ही खूप मोठी अचिव्हमेंट आपली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती वारंवार देण्याचा प्रयत्न हा आपण करतो, तुम्हालाही ते आवडतं, त्यामुळेच तुम्ही लाईक करताय, आपल्याला फॉलो करताय मित्रांनो. त्यामुळे असंच प्रेम आपल्यावरती राहू द्या, जेणेकरून जास्तीत जास्त नवीन टेक्नॉलॉजीविषयी आपण कसं माहिती तुमच्यापर्यंत देता येईल तो प्रयत्न मी करतो. आणि कमी खर्चात शेतकऱ्यांचं उत्पादन कसं वाढेल, कारण आज खर्च खूप वाढला आहे, मजूर भेटत नाही आहे, खतांची किमती वाढलेल्या आहे, पुन्हा वेगवेगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यासाठी खर्च जो लागतो, खर्च आणि उत्पादन यामधलं तफावत. आता जर आपण उत्पादन चांगलं मिळवलं आणि त्याच्या स्टोरेज कॅपॅसिटी असली, आता गहूसारखं पीक आपण स्टोरेज करून ठेवू शकतो, जेव्हा रेट येईल तेव्हा विकू. किंवा पीक आता दिलं जातं आहे रब्बीमधलं, तर त्यालासुद्धा आपण स्टोरेज करून ठेवू शकतो. त्याला देखील एक चांगल्या पद्धतीनं रेट मिळू शकतो. खूप साऱ्या शेतकऱ्यांशी आपण संपर्कामध्ये असतो मित्रांनो, त्यामुळे वारंवार शेतकऱ्यांना माहिती कशी देता येईल जी शेतकऱ्यांच्या उपयोगात राहील तो आपण प्रयत्न नक्की करतो. त्यामुळे आपल्या <clears throat> यूट्यूबला, इंस्टाग्रामला, फेसबुकला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो. तुमची सर्वांनी प्रेम नक्की द्या, तर तुम्हा सर्वांना जास्तीत जास्त चांगली माहिती नक्की देण्याचा प्रयत्न करेल. तुमच्यामध्ये आता सध्या तुमच्याकडे काही प्रश्न असतील पिकाविषयीचे, तर ते प्रश्न कमेंट बॉक्समध्ये कुठल्याही व्हिडिओला कमेंट करू शकता, जेणेकरून त्याचं वित उत्तर जे आहे ते एकतर मी तुम्हाला व्हिडिओद्वारे देईल किंवा जसं मला देता येईल मी प्रयत्न शंभर टक्के करेल मित्रांनो. तर धन्यवाद आपल्या सगळ्यांचे खूप खूप असे धन्यवाद.